नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी मेथीचे थेपले कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे मेथीचे थेपले प्रवासासाठी जास्त दिवस कसे टिकतील, त्याचबरोबर सुपर सॉफ्ट कसे बनतील यासाठी खूप काही टिप्स या ठिकाणी सांगितलेले आहेत. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक जुडी मेथीची भाजी व्यवस्थित अशी निवडून तिला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी मेथीच्या भाजीचे फक्त पानं पानं काढून घेतलेले आहेत, देठ या ठिकाणी आपण अजिबात घेतलेले नाहीत. आता ही भाजी आपण या ठिकाणी व्यवस्थित अशी कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या भाजीला सुरीने अशा प्रकारे व्यवस्थित असे बारीक कट करून घ्यायचे आहे. तर मेथीचे थेपले बनवत असताना आपल्याला मेथीची भाजी ही व्यवस्थित अशी कोरडी करून त्यानंतर तिला सुरीने जेवढे बारीक कट करून घेता येईल तेवढे बारीक आपल्याला कट करून घ्यायचे असते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी थेपले लाटताना अजिबात त्रास होत नाही. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व भाजी अगदी बारीक अशी कापून या ठिकाणी या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एका परातीमध्ये दोन वाट्या आपण जी मेथी कट करून घेतलेली होती ती मेथी आता आपण यामध्ये दोन कप ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे सुद्धा आपल्या या मेथीच्या थेपल्यांना खूप छान असा फ्लेवर येतो. तर या ठिकाणी आपण दोन कप मेथी व पाव कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर या ठिकाणी ॲड केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त सुद्धा करू शकता. आता आपण त्याच वाटीच्या मापाने यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तीन चमचे बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपले हे मेथीचे थेपले छान असे सॉफ्ट बनतात, त्यामुळे आपण यामध्ये तीन चमचे बेसन पीठ ॲड करून घेतलेलं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी आपण या ठिकाणी तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त बेसन पीठ आपण या ठिकाणी घ्यायचं नाही, नाहीतर आपले हे थेपले जास्त प्रमाणामध्ये चिकट होतात. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण यामध्ये दीड चमचा लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर ॲड केलेली आहे. तर हळद पावडरमुळे आपल्या या थेपल्यांना छान असा रंग येतो. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये एक चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करायचा आहे. ओव्यामुळे आपल्या या मेथीच्या थेपल्यांना छान असा फ्लेवर येतो. ओवा ॲड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करून घेणार आहोत. यामध्ये आपण बेसन पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे सफेद तीळ ॲड करून घेऊया. सफेद तीळ यामध्ये ॲड करून घेतल्यामुळे आपले हे मेथीचे थेपले खायला अजूनच छान लागतात. या ठिकाणी तुम्हाला सफेद तिळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही सफेद तीळ या ठिकाणी स्किप देखील करू शकता.
त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. कसुरी मेथीमुळे सुद्धा आपल्या या थेपल्यांना छान असा फ्लेवर येतो. कसुरी मेथी ॲड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटण ॲड करणार आहोत. तर यामध्ये आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर पाव चमचा जिरे, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा हे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे वाटण आता आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. यामुळे सुद्धा आपल्या या थेपल्यांना अजूनच छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये तीन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर मेथीचे थेपले बनवत असताना हे मेथीचे थेपले जास्त दिवस टिकावे, त्याचबरोबर छान असे सॉफ्ट बनावे, त्यासाठी आपल्याला यामध्ये तेल हे थोडंसं जास्त ॲड करून घ्यायचं आहे. तेल या ठिकाणी या सर्व पिठाला एकसारखं लागलं की त्यामुळे आपले हे मेथीचे थेपले छान असे सॉफ्ट बनतात, त्याचबरोबर जास्त दिवस सुद्धा टिकतात. त्यामुळे आपण यामध्ये तीन चमचे तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये तीन चमचे दही ॲड करून घेतलेलं आहे. दही ॲड केल्यामुळे आपले हे थेपले छान असे सॉफ्ट बनतात. पण जर तुम्हाला हे थेपले प्रवासासाठी जास्त दिवस न्यायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही दह्याचा वापर न करता या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपल्याला हे सर्व एकदा व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे मेथीच्या थेपल्यांचं पीठ भिजवत असताना यामध्ये आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी हे जे पीठ आहे ते मेथीच्या ओलाव्यामध्ये त्याचबरोबर दही व तेल यामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. त्यानंतर जर पाणी लागल्यास आपण यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे थेपल्यांचं पीठ व्यवस्थित असं भिजवायचं आहे. तर या थेपल्यांच्या पिठामध्ये आपण जास्त पाण्याचा वापर केला तर हे थेपले आपले जास्त दिवस प्रवासासाठी टिकत नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी जेवढं कमी पाणी वापरता येईल तेवढ्या कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी हे थेपल्यांचं पीठ व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. तर थेपल्यांचं पीठ व्यवस्थित भिजून झाल्यानंतर आता आपण यावरती दोन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थेपल्यांचं पीठ या तेलामध्ये एकदा व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे पीठ या तेलामध्ये व्यवस्थित असं भिजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठाला पंधरा ते वीस मिनिटे व्यवस्थित असं भिजवायचं आहे. त्यामुळे आपले हे थेपले छान असे सॉफ्ट बनतात. तर या ठिकाणी पंधरा मिनिटे झालेली आहेत व आपलं थेपल्यांचं पीठ सुद्धा अगदी व्यवस्थित असं भिजून तयार आहे. आता आपल्याला या ठिकाणी याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला या ठिकाणी याचे थेपले लाटून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्हाला थेपल्यांचा आकार किती हवा आहे त्यानुसार गोळा घेऊन आपल्याला याचे थेपले लाटायचे आहे. तर आता आपण या ठिकाणी सर्व पिठाचे एकदा गोळे बनवून घेतलेले आहे. तर जवळपास या ठिकाणी पंधरा ते वीस गोळे याचे बनवून तयार आहेत. आता आपण या ठिकाणी थेपले लाटायला सुरुवात करूया.
तर थेपले लाटण्यासाठी आपण यामधला एक गोळा घेऊन त्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अगदी हलक्या हाताने हे थेपले आपल्याला दोन्हीही साईडने व्यवस्थित असे फिरवत फिरवत आपल्याला हे थेपले लाटून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण चपाती जशी पातळ लाटतो त्याप्रमाणे आपण या ठिकाणी हे थेपला लाटून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. गरम तव्यावरती आता आपण हा थेपला टाकून घेतलेला आहे. तर थेपले भाजत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. तर हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे थेपले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण थेपल्यांना दोन्हीही साईडनी तेल लावून आपल्याला हे थेपले छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर थेपले भाजत असताना आपल्याला याला दोन्हीही साईडनी व्यवस्थित असे तेल लावून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले हे थेपले छान असे जास्त दिवस टिकतात. त्यामुळे आपण या ठिकाणी हाय फ्लेमवरती आपण याला दोन्हीही साईडनी व्यवस्थित असं तेल लावून आपण याला व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा थेपला भाजून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. त्याचबरोबर हा थेपला छान असा खरपूस भाजलेला आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे देखील थेपले लाटून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं हे थेपल्यांचं पीठ व्यवस्थित भिजल्या गेल्यामुळे त्याचबरोबर आपण यामधली जी मेथी वापरलेली होती ती सुद्धा आपण या ठिकाणी अगदी बारीक कट करून घेतलेली होती. त्यामुळे आपले हे थेपले लाटायला आपल्याला अगदी इझी जात आहे. त्यानंतर आपण अशाच प्रकारे या ठिकाणी गॅसची फ्लेम हाय ठेवून या थेपल्यांना दोन्हीही साईडनी व्यवस्थित असं तेल लावून आपल्याला हे थेपले छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण अशाच प्रकारे बाकीचे देखील सर्व थेपले लाटून त्याला व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहे. तर हे थेपले तुम्हाला प्रवासासाठी घेऊन जायचे असेल तर तुम्ही त्याला एका डब्यामध्ये व्यवस्थित बंद करून याला आपण स्टोअर करू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले हे थेपले अगदी छान असे सॉफ्ट बनलेले आहेत. याला तुम्ही एखाद्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही असेच सुद्धा हे थेपले या ठिकाणी खाऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं आपली ही रेसिपी अगदी झटपट बनवून तयार झालेली आहेत. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत रुचिकाज रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. तुम्हीसुद्धा माझ्या या रेसिपीने हे थेपले एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा व शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत bye, take care, thank you.